शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या 101व्या जयंतीनिमित्त आणि कर्मवीर बाबासाहेब माने पाटील यांच्या 50व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय खासदार, महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा मोहिते पाटील, या समितीचे अध्यक्ष आदरणीय जयसिंहजी मोहिते पाटील, मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, या मंचावर उपस्थित असलेले माजी खासदार रणजितदादा मोहिते पाटील, या महानाट्याचे दिग्दर्शक माझे मित्र आणि स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेमध्ये बहिर्जी नाईकांची भूमिका लीलया साकारणारे अजय तापकिरे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या प्रेमामुळं आज मला इथे यावंसं वाटलं ते तुम्ही सगळे, सगळ्यांना जय शिवराय. मगाशी आदरणीय बाळदादा बोलताना बोलले की अकलूजमध्ये असे कलाकार तयार व्हायला हवे. एक रहस्य आहे स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचं, जे खरं तर अकलूजमध्येच सांगितलेलं बरं पडेल. ही मालिका तयार होत असताना ही मालिका तयार करावी हे पहिलं मनोगत जर कोणासमोर व्यक्त झालं असेल तर अकलूजच्या मातीतल्या आदरणीय रणजित दादांसमोर माझं व्यक्त झालं होतं. आणि या स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या मागचा फार मोठा एक मानसिक पाठबळ म्हणू, मोठ्या भावासारखं पाठीमागं उभं राहून डॉक्टर चला पुढं आहे मी पाठीमागं असं जे म्हणाले ते रणजितदादा मोहिते पाटील. आणि त्यामुळे स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेच्या मागचा एक फार मोठा मानसिक आधार हा रणजित दादांच्या रूपाने आहे, म्हणून अकलूजमध्ये यायलाच लागतं हे माहीत होतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अकलूजमध्ये पहिल्यांदा जेव्हा आलो तो शंभूराजे नाटकाच्या निमित्तानं आलो आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या एका मोठ्या नेत्याचा एक सुसंस्कृत चेहरा जो समोर आला त्यांना मी खरोखर अवाक झालो होतो. शंभूराजे नाटकाचे नाट्यगृहात प्रयोग होते आणि आमच्या व्यवस्थापकांनी सांगितलं की आदरणीय विजयदादांनी चौकशी केली, प्रयोग कधी मला सांगा, मला बघायचा आहे.
ते स्वतः नाट्यगृहात येऊन प्रयोगाला उपस्थित राहिले. प्रयोगाला उपस्थित राहिल्यानंतर स्वतः थांबून त्यांनी तारीफ केली प्रयोगाविषयी. आणि तिथे मला वाटलं की महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलेली व्यक्ती जेव्हा सांस्कृतिक बाबतीत एवढ्या तत्परतेनं समोर येते, त्या अकलूजमध्ये आलंच पाहिजे, तुमच्या कलाकारांचं कौतुक करण्यासाठी आलं पाहिजे. आणि खरोखर अकलूजमध्ये आल्यानंतर खूप काही सापडलं, खूप काही मिळालं. परवा सिंदखेड राजाला होतो, सिंदखेड राजाला एका खूप मोठ्या स्वप्नाचा उल्लेख केला होता, तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळ्याचा जो प्रसंग आहे, जो स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत येणार आहे, त्याचं शूटिंग हे पवित्र श्रीमान रायगडावर करावं असा एक वेड स्वप्न घेऊन पुढे चाललोय. आणि आदरणीय बाळदादा, तुम्ही ज्या पद्धतीनं कार्यक्रमाची सुरुवात केली, 751 मुलं मुली लेझिम खेळताना समोर पाहिली, नकळत क्षणभर मी अकलूजमधून रायगडावर पोहोचलो होतो, माझ्यासमोर राज्याभिषेकाचा सोहळा दिसत होता. आणि जर हे स्वप्न पूर्ण झालं, जर छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर करण्याची संधी आम्हाला मिळाली, तर त्या राज्याभिषेक सोहळ्यात बिनीला अकलूजचं लेझिम पथक असावं अशी माझी इच्छा आहे. आपण स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा फार मोठा गौरव केलात, पण प्रामाणिकपणे सांगतो, मी केवळ एक मुखवटा आहे. माझ्या मागे एक संपूर्ण टीम आहे, एक संपूर्ण टीम ती काम करते. जवळपास 200-250 माणसं अहोरात्र काम करत राहतात तेव्हा ही मालिका समोर येते. आणि इथं आल्यानंतर इथं बोलवण्यामध्ये हे जे प्रेक्षकांचं प्रेम आहे, मला वाटतं स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेचा सगळ्यात मोठा ऑक्सिजन काय असेल तर हा महाराष्ट्रातल्या तमाम शिवशंभू भक्तांनी जे या मालिकेवर प्रेम केलंय त्या ऑक्सिजनवर ही मालिका आज प्रत्येकाच्या डोक्यावर त्याने उचलून घेतली आहे. आणि विशेष कौतुक करावंसं वाटेल ते आजच्या या महानाट्याच्या उपक्रमाचं. सुरुवात करताना मला फार महत्वाची वाटते ती म्हणजे नाटकाचं नाव, या महानाट्याचं नाव तुम्ही जे घेतलंय त्यानंच मला गारूड घातलं की सहकार महर्षींच्या गावामध्ये छत्रपतींवर महानाट्य करत असताना तुम्ही त्या महानाट्याचं नाव रयतेचा राजा राजा शिवछत्रपती असं ठेवावं.
कारण सहकार महर्षींनी त्यांच्या उभ्या हयातीत जे कष्ट घेतले, जी मेहनत केली, त्याचं फळ त्यांनी या मातीत जे संस्कार रुजवले त्याचं फळ म्हणजे माणसं उभी राहिली जी सरळ कण्यानं आणि ताठ मानेनं वावरू शकतात. आणि सहकाराचा मूळ गाभा हा माणूस उभा करणं असताना त्या सहकार महर्षींच्या कर्मभूमीमध्ये, त्या सहकार महर्षींच्या अकलूजमध्ये महानाट्य छत्रपती शिवाजी महाराजांचं होत असताना महानाट्याचं नाव सुद्धा रयतेचा राजा असावं. मला वाटतं ही छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली फार योग्य अशी मानवंदना आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नेमकं काय? दुर्दैवानं आमच्या शाळांमध्ये, आमच्या कॉलेजमध्ये, आमच्या पुस्तकांमध्ये किंवा शालेय इतिहासात जेव्हा शिकवलं गेलं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कोण होते इथपर्यंतच आम्ही थांबलो. छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे शोधण्याचा कधी प्रयत्न झाला नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म अमुक साली झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अमुक साली झाला, छत्रपती शिवाजी महाराजांचं महानिर्वाण अमुक साली झालं. संपूर्ण इतिहास आम्ही फक्त सणावळ्यांमध्येच गुंडाळून ठेवला आणि सह्याद्रीच्या माथ्यावर उभ्या राहिलेला सह्याद्री इतक्याच मोठ्या माणसांचा आम्हाला विसर पडला. आम्ही फक्त तारखा आणि सणावळ्या घोकत राहिलो. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज कोण होते यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज काय होते याचा विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासाला पडलेलं कोडं होते आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला पडलेलं एक सुखद सुरेल स्वप्न होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नियोजन, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मॅनेजमेंट, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे परस्त्रीविषयीचा आदर आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे 18 पगड जातींना एकत्र करून आडनावापेक्षा नाव महत्वाचं आहे हे सांगून त्याला मावळा ही ओळख देणार आहे. आणि या पलीकडे जाऊन या 18 पगड जातीच्या लोकांना एका विधायक धाग्यात ओवून त्यांच्यामध्ये राष्ट्रनिष्ठा निर्माण करणारे राष्ट्रपुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून बाळदादा, तुम्ही जे मगाशी म्हणालात की छत्रपती शिवाजी महाराजांनी केवळ किल्ले उभे केले नाहीत, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी महाल बांधले नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीत सह्याद्रीच्या काळ्या पत्थरा एवढ्या टणक छातीची माणसं उभी केली आणि जे झोपले होते, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे झोपले होते त्यांना जागं केलं, जे जागे होते त्यांना चालतं केलं, जे चालत होते त्यांना धावतं केलं आणि या सगळ्यांच्या खांद्यावर छत्रपतींनी भगवा दिला. तो राष्ट्रप्रेमाचा भगवा दिला, तो राष्ट्रनिष्ठेचा भगवा दिला.
आणि म्हणून जगाच्या इतिहासामध्ये एक नवल उभं राहिलं. जगाच्या इतिहासात अनेक राजे आले, अनेक राजे गेले, कित्येक सम्राट उदयाला आले, कित्येकांची साम्राज्य कदाचित छत्रपतींपेक्षा मोठी होती, तरी सुद्धा 350 वर्षांनंतरही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की मस्तक आदरानं झुकतं. याचं महत्वाचं कारण म्हणजे छत्रपतींचं राज्य कुणा राजाचं नव्हतं, छत्रपतींचं राज्य हे या सह्याद्रीच्या कुशीत राहणाऱ्या 18 पगड जाती जमातींच्या रयतेचं होतं. या रयतेतल्या प्रत्येकाला वाटत होतं हे माझं राज्य आहे, ते छत्रपतींचं राज्य होतं. आणि म्हणून 350 वर्षांनंतर सुद्धा त्या राजाचं राजेपण तुमच्या आमच्या मनात अजूनही तसंच अबाधित आहे. आणि म्हणून मला कौतुक करावंसं वाटतं तुमच्या या नावाचं. तुमच्या जे जवळपास 250 कलाकार आहेत, या 250 कलाकारांचं मनापासून आधीच कौतुक करीन, कारण तुम्ही एक अपेक्षा व्यक्त केलीत की हा संपूर्ण नाटक मी बघावं. पण माफ करा, कारण स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेसाठी माझ्या टीमला जे मी म्हणालो 24 तासातले 18 ते 20 तास काम करावं लागतं तेव्हा तुमच्या समोर मालिका येते. आता इथून जाणार तो थेट सेटवर जाणार, घरी पण जाणार नाही, सेटवर जाणार आणि मालिकेचा पुढचे भाग लिहायला सुरुवात करणार आणि उद्या सकाळी 8 वाजता उठून शूटिंगला उभा राहणार. त्यामुळे थांबता येणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय म्हटलं की तो सुरू झाला तर संपल्याशिवाय उठता येत नाही. पण लवकरच अकलूज पासून जवळच शिवपुत्र संभाजी या महानाट्याचा प्रयोग होणार आहेत. इथं आल्यापासून एकच विचार डोक्यात सुरू आहे, शिवपुत्र संभाजी महानाट्याचे प्रयोग लवकरच बारामतीमध्ये होणार आहेत आणि बारामतीमध्ये करून आल्यानंतर इथं ते महानाट्य कसं कसं बसेल याचा विचार अजून मनात सुरू आहे. त्यामुळे लवकरच अकलूजकरांबरोबर तुमच्या ज्या कलाकारांबरोबर फोटो काढण्यापेक्षा तुमच्या कलाकारांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी लवकरच अकलूजमध्ये येण्याची संधी मिळो अशी एक इच्छा व्यक्त करतो. मला इथं बोलवून जो सन्मान केलात, जो बहुमान केलात त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. या महानाट्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.